प्रत्येक भारतीय नागरिकाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण हा तिरंगी ढोकळा बनवलेला आहे. ज्या पद्धतीने आपण प्रत्येक सणासाठी त्या सणाशी रिलेटेड आपण डिश पाहत असतो, त्याच पद्धतीने आज या राष्ट्रीय सणासाठी आपण हा छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि तिरंगी ढोकळा बनवून आज आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. तुम्ही पाहू शकाल खूप सारा जाळीदार हा ढोकळा बनवलेला आहे. त्याचबरोबर आपण कोणत्याही फूड कलरचा वापर न करता घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये या तिरंगी ढोकळ्याला छान असे तीन कलर आणलेले आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता एक वाटी रव्यामध्ये खूप सारा ढोकळा आपला बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपण प्रत्येक रेसिपी पाहत असताना साहित्य प्रमाण अचूक पाहतो आणि पौष्टिकतेचा विचार करून आपण रेसिपी तयार करत असतो. त्याच पद्धतीने आजची ही रेसिपी देखील आपण पौष्टिकतेचा विचार करून तयार केलेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण ही स्पेशल रेसिपी बनवलेली आहे. tiranga dhokla आपण या ठिकाणी बनवलेला आहे. त्यासाठी आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा जाड किंवा बारीक घेऊ शकता. या ठिकाणी एक वाटी ताक घेतलेला आहे. तुम्ही ताकाऐवजी एक वाटी दही देखील या ठिकाणी वापरू शकता. आता या ठिकाणी ताक आपण यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी घट्टसर असं झालेलं आहे. त्याचबरोबर दहा मिनटं हे रेस्ट घेण्यासाठी ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर रवा फुगल्यानंतर ते आणखीनच घट्ट होणार आहे, तुम्ही पाहू शकाल. आता या ठिकाणी आपण पूर्वतयारीमध्ये कुकरच्या पॅनला आपण तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी ऑरेंज कलर आणण्यासाठी आपण या ठिकाणी गाजराचा वापर केलेला आहे. या ठिकाणी भाज्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे फूड कलर न वापरता या ठिकाणी पौष्टिकतेचा विचार केलेला आहे. त्याचबरोबर आपण बॅटर हे तीन भागामध्ये डिव्हाइड करणार आहोत, जेणेकरून आपल्याला तीन बॅचेसमध्ये हा ढोकळा बनवायचा आहे. त्यासाठी एक समान असं आपण हे मेजरमेंट करून या ठिकाणी तीन भागामध्ये हे डिव्हाइड करणार आहोत. हे पहा, या ठिकाणी तीन लेअर करण्यासाठी आपण सारख्या प्रमाणामध्ये तीन भागामध्ये हे बॅटर काढून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण बॅटर मिक्स करण्यासाठी आपण एका बाउलचा यूज करत आहोत. या ठिकाणी तीनही लेअर एकाच वेळेस तयार न करता आपण एक एक लेअर कशी तयार करायची ते तुम्हाला अगदी सविस्तर सांगणार आहे. आता गाजरमध्ये अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून अगदी घट्टसर मॅश करून घेतलेला आहे. गाजर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. आता ही गाजर आपण यामध्ये टाकलेला आहे, जेणेकरून छान असा कलर आपल्या या बॅटरला येणार आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी पहा तुम्ही, अशा पद्धतीची परफेक्ट अशी ठेवायची आहे, जेणेकरून तुमचा ढोकळा छान असा फुगतो. हे पहा, अगदी छान असा आपला झालेला आहे. तोपर्यंत कढई मी फ्रीही ठेवण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अगदी पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. या ठिकाणी कढई देखील छान अशी प्रीहीट झालेली आहे. लगेचच आपल्याला हे बॅटर आपल्याला त्यामध्ये लावायचं आहे. यामध्ये आपण अगदी चिमूटभर एवढं मीठ टाकलेलं आहे. ढोकळ्याला छान अशी चव यावी यासाठी आपण यामध्ये मिठाचा देखील वापर केलेला आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित एकाच डायरेक्शनने आपण हे बॅटर फिरवून घेतल्यानंतर आपण यामध्ये लगेचच ते टाकलेलं आहे. खूप सारे बबल्स या पिठावर आलेले आहे आणि हलकंसं आपण ते टॅप करून घेणार आहोत.
हे पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. जास्त पाण्याचा या ठिकाणी वापर करायचा नाही आहे. हे पहा, यावरील जे बबल्स आहे ते व्यवस्थित आलेले आहे आणि या ठिकाणी कढई देखील छान अशी प्रीहीट झालेली आहे. लगेचच यामध्ये पॅन ठेवून आपण सात ते आठ मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरं जे पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी टाकणार आहोत. बॅटरची कन्सिस्टन्सी आपण मॅनेज करण्यासाठी यामध्ये पाण्याचा यूज केलेला आहे. आता या ठिकाणी आपली ऑरेंज कलरची लेअर जी आहे ती तयार होत आहे, तोपर्यंत आपण व्हाईट कलरची लेअर तयार करून घेत आहोत. हे पहा, या ठिकाणी व्हाईट कलरची लेअर करण्यासाठी आपल्याला यामध्ये कोणतंही भाजी वगैरे वापरण्याची गरज नाही. हे पहा, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. यामध्ये आपण देखील चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. सोडा टाकताना लगेच टाकायचं नाही, आपली ही पहिली बॅच तयार झाली की नाही ते एकदा आपण चेक करणार आहोत. हे पहा, सात ते आठ मिनटं झालेली आहे. अगदी व्यवस्थित असं आपले हे गाजर टाकून जी ऑरेंज कलरची लेअर केली होती ती झालेली आहे. हाताला अगदी अलगद थोडंसं चिटकत आहे तो तेव्हाच आपल्याला ही व्हाईट कलरची बॅच टाकायची आहे. समप्रमाणात जेवढं आपण पहिल्या बॅचेससाठी टाकलं होतं तेवढंच टाकलेलं आहे. फक्त खाण्याचा सोडा अर्धा चमचा टाकला तरीही चालणार आहे किंवा इनो फ्रूट सॉल्ट असेल ते देखील अर्धा चमचा टाकलं तरीही चालणार आहे. आता यावर आपण लगेचच आपल्याला व्हाईट कलरची लेअर द्यायची आहे. हलकंसं आपण टॅप करून घेतल्यानंतर यामध्ये टाकत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण लगेच ही लेअर यावर व्यवस्थित अशी पसरवून घेणार आहोत. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवून मीडियम फ्लेमवर आपल्याला ढोकळा छान असा शिजवून घ्यायचा आहे. यावर झाकण ठेवणार आहोत आणि आपण सात ते आठ मिनिटासाठी हे असंच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण तिसरी लेअर करण्यासाठीची तयारी करत आहोत. या ठिकाणी पालकाची भाजी घेतली आहे. पालकाच्या भाजीमुळे ढोकळ्याला थोडासा स्मेल येतो, त्यामुळे आपण या ठिकाणी आल्याचा खूप सारा ज्यूस या ठिकाणी टाकलेला आहे. मी या ठिकाणी एक चमचा ज्यूस टाकलेला आहे. तुम्ही हवं तर दोन ते तीन चमचे देखील ज्यूस या ठिकाणी वापरू शकता, जेणेकरून आल्याचं फ्लेवर यामध्ये येईल आणि पालक भाजीचा जो फ्लेवर आहे थो थोडासा कमी होईल, त्यासाठी आल्याचा या ठिकाणी वापर केलेला आहे. आता आपण पालक भाजी मिक्सरमध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकून छान अशी घट्टसर फिरवून घेतली होती, ती यामध्ये टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झाली आहे. त्याचबरोबर कलर देखील छान आलेला आहे. यामध्ये आपण अर्धा चमचाला थोडंसं कमी मीठ टाकलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित असं आपण या ठिकाणी फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपली ती बॅच होत आलेली आहे, तेव्हाच आपण यामध्ये अर्धा चमचा खा बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि अगदी पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा टाकून अगदी व्यवस्थित असं आपण हे फेटून घेतलेलं आहे. बॅटर फेटताना तुम्हाला एकाच डायरेक्शननी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. हे पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी देखील परफेक्ट झाली आहे आणि फेटून झाल्यानंतर लगेचच आपल्याला तिसरी लेअर द्यायची आहे. सात ते आठ मिनटं झालेली आहेत. त्यानंतर लगेचच आपण तिसरी लेअर या ठिकाणी देऊन घेणार आहोत.
या ठिकाणी अशा पद्धतीने आपले तीनही कलरच्या लेअर या ठिकाणी देऊन झालेले आहे. यानंतर आपण हे सात ते आठ मिनटं असंच ठेवणार आहोत. त्यानंतर तिसरी लेअर देखील व्यवस्थित अशी झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर सात ते आठ मिनटासाठी ठेवलेली आहे. त्यानंतर आपण व्यवस्थित असं पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण वीस ते पंचवीस मिनिटासाठी ठेवलेलं आहे. वीस ते पंचवीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल आपला ढोकळा असा परफेक्ट असा फुगलेला आहे. ढोकळा चेक करताना मध्यभागी न करता तुम्हाला साईडला चेक करून घ्यायचा आहे. अगदी टूथपिकला काही चिटकत नाही म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित तयार झाला आहे. त्यानंतर आपण तो अर्धा तासासाठी थंड करण्यासाठी ठेवला होता. अर्ध्या तासानंतर आपण त्याच्या ज्या साईडच्या कड आहे त्या पूर्णपणे सुट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर तो तुम तुम्हाला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. ढोकळा थंड झाल्यानंतरच तुम्हाला तो काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी पाहू शकाल परफेक्ट असा आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल खूप सारा जाळीदार असा दिसत आहे आणि थंडही झालेला आहे. आता आपण तो कट करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असं अलगद आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे तीनही लेअर या सुट्ट्या होणार नाही. व्यवस्थित असा आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही प्रजासत्ताक दिनानिमित्त आणखीन कोणकोणत्या रेसिपी पाहू पाहण्यासाठी उत्सुक आहात ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि अशाच पौष्टिक रेसिपी त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्ससहित आणि प्रमाणबद्ध रेसिपी शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या माझ्या रेसिपीज पाहायला विसरू नका. तुम्ही पाहू शकाल एक वाटी रव्यामध्ये एवढा आपला ताटभर ढोकळा बनवून तयार झाला आहे. खूप असा जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. त्याचबरोबर पालक भाजीचं या ठिकाणी फ्लेवर यामध्ये येऊ नये यासाठी आपण आल्याचा या रस यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट्स या ठिकाणी यूज केलेला आहे. आता आपण हा एका डिशमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. त्याचबरोबर आपण याला छान अशी खमंग फोडणी देणार आहोत. फोडणी दिल्यानंतर हा ढोकळा चवीला आणखीनच छान लागतो. त्यासाठी मी एका फोडणी पात्रामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये पो मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकलेलं आहे. बारीक चिरलेली हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही कोथिंबीर देखील टाकू शकता आणि याची खमंग फोडणी या ढोकळ्यावर टाकणार आहोत. अशा पद्धतीने छान असा आपला हा जाळीदार मौसूद जाळीदार हा खमंग तिरंगी ढोकळा तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.